नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी आता आर टी ओची पेपरलेस सेवा झाली आहे, फेसलेस सेवा चालू झालेली आहे आणि आता आर टी ओला न जाता सगळी कामं ऑनलाईन न करायची आहे. आता काय गुरु बिरूला मस्का मारायचा नाही आणि आर टी ओवाल्याला सुद्धा कुठलाही भाव द्यायचा नाही. आता वाहन पासिंग झाल्यानंतर आपली ज्या वाहनाचं फिटनेस आहे ते क्यू आर कोडवालं फिटनेस आहे आणि ते प्रत्येकानं ऑनलाईननं काढून घ्यायचं आहे. आता आर टी ओचा त्याच्यावर कुठला शिक्का बिक्का येत नाही, काय कुणाचं ऐकायचं नाही. ते आर टी ओवाले काय बी म्हणून द्या, ते पैसे खाण्यासाठी तुम्हाला काय बी सांगत असतात. आणि ही पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. तुम्ही घर बसल्या तुमची लायसन रिन्यू, नूतनीकरण, दुय्यम प्रत ही सर्व कामं करू शकता. कंडक्टरचे सुद्धा लायसन बिल्ले नूतनीकरण ऑनलाईनच करू शकता. आर टी ओवाले पैसे खाण्यासाठी म्हणतात की आणा कागद, आणा कागद आणि त्याला अं, दलाल अं, मग ते कागद घेतात आणि त्या साहेबाला पैसे देतात. दहा पैसे कुणाला कुणी द्यायचं नाही आणि ऑनलाईनच प्रत्येकानं काम करायचं आहे. रिक्षावाल्यांनी तर जे मीटर ते पासिंगच्या टायमाला कोण जर तुमच्याकडनं तीनशे रुपये मागत असेल, दोनशे रुपये मागत असेल, शंभर नंबरला फोन करा आणि शंभर नंबरला फोन केला की पोलीस येतील. काय ते आर टी ओ अधिकारी काय करू शकत नाहीत, भ्रष्टाचारी अधिकारी आहेत ते. प्रत्येकानं ऑनलाईननं काम करा. जो ऑनलाईननं काम करेल तोच टिकेल. रिक्षा चालकांनी हेही लक्षात ठेवायचं आहे, आपल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा. एक फोटो काढला की दहा दहा वीस वीस हजार रुपये फाईन येतो, हे मात्र कोणी विसरू नका. आणि हमार गुरु हमार परमेट, जिस जिसका गाडी है उसने एक पाली चलाना है. त्यानं दुसऱ्याला जर गाडी विकली तर ते परमिट बी त्याचं नावावरतीच झालं सामनेवाल्याच्या, हे बी लक्षात ठेवा. नुसतं माझं परमिट परमिट आणि भाडं भाडं करूनच तुमचे सगळे हे पैसे खातात. स्वतःची कामं स्वतः करा, ऑनलाईन कामं करा आणि गाडी पासिंग झाल्यानंतर ऑनलाईन फिटनेस काढून घ्या. क्यू आर कोडवाला गुरु मेरे को फिटनेस दो, ये करो, वो करो, अभी बात छोड़ दो. वाहन पासिंग झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर ऑनलाईननं प्रत्येकानं क्यू आर कोडवालं फिटनेस आहे ते प्रत्येकानं काढून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.